सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्यासाठी बरेचसे असे ऑर्डर आले, त्यात आहे ते परकर पोलके पारंपरिक साडीचे जे मी नेहमी शिवते. तर हे जे पॅटर्न आहेत ऑलरेडी मी डिझाईन केले होते. माझी मामाची मुलगी आहे, सोलापूरला राहते बेबी, तिला नाच झाले, तिच्यासाठी मी डिझाईन केले होते. तेव्हाचे ते फोटो होते, मी त्यांना ते पाठवले. त्यांनी सेम डिझाईन आणि सेम कपडा सेम क्वालिटी सगळं सांगितलं होते. ह्या साड्या नऊवारी सहावारी असे मागून आम्ही बल्कमध्ये ठेवलेल्या असतात, त्यातले राहिलेले मग सेम डिझाईन केले. म्हणजे तेव्हा जर मला तो व्हिडिओ शूट करता करायला जमलं नाही आणि आता पाडव्यासाठी ही ऑर्डर आहे. ॲक्च्युली एक महिना आधीची ऑर्डर दिली त्यांनी, तर आत्ता पाडव्याला मला वाटतं पंधरा वीस दिवस आहेत. मी व्हिडिओ शूट करते, पण व्हिडिओ मी कधी टाकेन ते मलाही माहिती नाही, कारण बाकीचे व्हिडिओ जास्त करून पाडव्याच्या ज्या गुढीच्या साड्या त्याला जास्त ऑर्डर आहेत आणि ह्या ऑर्डर नेहमी असतात बारा महिने. तुम्ही कधी ऑर्डर दिलं तर तुम्हाला भेटेल. तुम्ही बारशाला वापरू शकता, तुम्ही लग्नात वापरू शकता, सणामध्ये चालतं, वाढदिवसाला चालतं. इतके छान दिसतात, कलर इतके सुंदर असतात. त्याच्यामध्ये काठ कॉटन असतं, कॉटन सिल्कमध्ये आहे, अस्तर कॉटनचं वापरलेलं असतो. काही कुठेही आता घासलं जात नाही बाळांना, काहीही होत नाही. झिरो साईज ते एक वर्षापर्यंतच्या ह्याच्यासाठी हे चालतात. हा जो आहे वेगळा आहे, ह्याचा मी कटिंगचा स्टिचिंगचा व्हिडिओ पण केला आहे, तर तो तुम्हालाही बघायला भेटेल. आणि हा परकर पोलका आणि हा फ्रॉक आहे. मी थोडासा दरवाजा बंद करून घेते. खूप छान दिसते. जसं दुकानात गेल्यानंतर असे लटकावलेले असतात तेव्हा आपल्याला वाटते पाहिल्यानंतर घ्यावं, तसे हे आहेत. तुम्ही तुमच्या साड्यांना मॅचिंग करू शकता. मॅचिंगची खूप फॅशन आहे. साईज वाईज दिसत असेल, हे थोडी साईज मोठी आहे, ती थोडी छोटी आहे, त्याच्यापेक्षा ती थोडी छोटी आहे. असे मस्तपैकी मी डिझाईन केले, जसे ऑर्डर देतात त्याप्रमाणे मी डिझाईन करते. ह्याची मी क्वालिटी हे तुम्हाला मी जवळून दाखवते, बॅक कॅमेराने तर पाहणार आहे. हे स्लीवलेस केले, थोडंसं पॅटर्न इंडो वेस्टर्नमध्ये असं आहे आणि ह्याला काट आहे. हे थोडंसं पोटावरती हे घालू शकता किंवा कवर होते आणि ह्याला डबल हे आहे, काट आहे ह्याला खालच्या बाजूला. कारण बरेचसे नऊवारी शिवले होते तेव्हा मी हे पॅटर्न दाखवलं होतं, तर बऱ्याच जणांनी ह्याचा कटिंगचा व्हिडिओ पाहायचा होता, शिलाईचा ते तर केलेला आहेच आणि असं पाहायचं होतं. खूप सुंदर दिसतंय, फुल घेर आहे. झिरो ते दोन वर्षापर्यंत तुम्ही वापरू शकता, कारण हे वरती बांधण्यात येतं. हे मागून तुम्हाला दाखवते. आत्ता मी ह्याला पिनअप केलंय आणि जसं पोटाच्या इथं थोडासा असा भाग उघडा असला तरी हा खूप सुंदर दिसतोय. शक्यतो बटनच लावते मुलींना. आणि ह्याच्यावरती हेअरबँड केलाय, आता तो हेअरबँड कुठेही माहिती नाही, म्हणजे पॅकिंग करताना त्यांना देणारच आहे. पूर्ण कव्हर केलेलं आहे, आत पूर्ण मॅचिंग अस्तर आहे, तुम्ही पाहू शकता. प्युअर कॉटन अस्तर आहे, ह्यालाही प्युअर कॉटन अस्तर आहे.
नाडी आहे, ह्याला तुम्हाला काही डिझाईन करायचं असेल, लटकन ते सांगायचे असतील तर तुम्ही सांगू शकता. त्याने असं सिंपल सांगितलं. कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, म्हणजे मेन काय आहे कॉम्बिनेशन. त्यानंतर हा ड्रेस आहे जो दिसतो खूप सुंदर, कलर बघा, त्याचं बॉर्डर बघा, हा साधा परकर पोलक्यासारखा आहे. हाही झिरो ते तुम्ही दोन वर्षापर्यंत वापरू शकता. कसं सांगते, ह्याला फोल्डिंग नाही आहे, पण हा स्कर्ट म्हणून पण वापरेल. ब्लाऊजची उंची जास्त ठेवलेली, साधं सिंपल स्लीव आहेत, मागे ह्याला बटन आहे, ह्याला असा हेअरबँड आहे, हे बघा मॅचिंग मुलींना, छोटेसे हात आहेत. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतो, पोपटी कलर आहे, त्याला जांभळा बॉर्डर आहे. जे तो माझ्याकडे अवेलेबल असतात ते मी तुम्हाला तेव्हा दाखवते, त्यानंतर तुम्ही मला ऑर्डर देता, त्यानुसार मी शिवते किंवा तुमच्या साड्यांचे परफेक्ट असेल तर त्याला मॅचिंग करतो. तर हा एक आहे. त्याच्यानंतर आहे जो नेहमी जो माझ्याकडे खूप चालतो, म्हणजे ह्या फ्रॉकला या ऑरेंजमध्ये आहे, ह्याला काट वापरले, हे हे झिरो ते एक वर्षापर्यंत, दीड वर्षापर्यंत आरामात जातं. हे नाडी आहे, कुठंही टोचत नाही, आतून असं कवर आहे, ह्याला हेअर बँड आहे, खूप सुंदर दिसतंय कॉम्बिनेशन पाहिल्यानंतर. गिफ्टमध्ये देण्या द्यायचं तुम्ही देऊ शकता. हा फ्रॉक जो आहे हा साडेपाचशे सहाशेपासून सुरुवात याची, विथ शिपिंग सगळं तुम्हाला घरपोच भेटेल. आता आणि परकर पोलक्याचे रेट वेगवेगळे आहेत, जसं मटेरियल लागतं आठशे हजार असे जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जर साईज मोठी असेल तर त्याच्या किमती वाढतात. खूप सुंदर दिसतात, त्याला बेल्ट आहे मागे, तुम्ही असं ॲडजस्ट करू शकता, बेल्ट बांधू शकता. तुम्हाला बो हवं असेल तुम्ही डिझाईन सांगू शकता. अगर डिझाईन त्याच्यात कपडा जास्त इन्क्लूड झाला तर त्याचे पाच पन्नास रुपये वाढतात, हे सांगते. पण हे गिफ्ट देण्यासाठी खूप छान आहे. तुम्ही कुठेही गेले, एक फ्रॉक घ्यायला गेले अशा पद्धतीचं तुम्हाला चांगल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सातशे आठशेच्या खाली भेटत नाही. आम्ही घरी शिवतो आणि खूप फिटिंग व्यवस्थित असतं, आत कॉटनचं अस्तर असतं आणि घेर भरपूर असतो. रेडीमेड तुम्ही बघायला गेलं तर हा घेर कमी असतो आणि लुकवाईज खूप सुंदर दिसतात हे, कारण ह्या फ्रॉकला खूप मागणी आहे. सुरुवातीला तर पिंक, त्यानंतर मी येल्लो, परत पर्पल तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. देवानीच्या मुलींसाठी मी परकर पोलके आणि फ्रॉक डिझाईन केले होते. तुमच्या साडीला मॅचिंग करायचं असेल तर तुम्ही ब्लाऊज पीस किंवा त्याचे काठ कपडा असं पाठवलं तरी चालतंय, किंवा एखादी साडी घेतली त्याच्यामध्ये तिघा चौघांना तुम्ही करू शकता. म्हणजे मुली बहिणीच्या ते असं मॅचिंग करायचं असेल तर एका साडीमध्ये, आणि परवडतं, मी तुम्हाला हे सांगते परवडतं आणि खूप सुंदर दिसतं. ह्याला टक्स आहेत, मागून तुम्ही पाहू शकता, नाडी आहे, कुठेही याला बटन नाही आहे. लहान मुलीला सुद्धा हा चालतो. थोडीशी साईज मी वाढती घेते जे सांगतात, कारण पैसे दिलेत तर वसूल व्हायला पाहिजे आणि कधी तरच वापरतात, नेहमी नेहमी हे वापरण्यात ड्रेसेस येत नाहीत. आपण बॅक कॅमेराने पाहूया. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर मला ऑर्डर घेऊ शकता. बॅक कॅमेऱ्याने हे तिन्ही ड्रेस दाखवते, पाहिल्यानंतरच खूप सुंदर वाटायला लागलेत.
ते काय
सर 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 इकडे इकडे सांगा आम्हाला जरा ड्रेसेस. यांना मेन तर मी कन्नड बोलते, मराठी बोलायला मला खूप कन्फ्यूज होते.
स्वतःच्या कामासाठी बोलते.
हां, स्वतःच्या कामासाठी बोलते. कसे वाटतात ड्रेस? असं वाटत नाही की बायकोचं एखादं शॉप असावं, बायकोला शॉप टाकून द्यावं, इतकं सुंदर ड्रेसेस शिवते.
खूप छान आहेत खरंच.
हां, कसे वाटायला लागलेत पाहिल्यानंतर?
खरंच मुलींना काचेत असतात ना तसे वाटायला लागले.
खरंच किती सुंदर आहे. एखादं शॉप टाकून दिलं तर किती चालेल माझं?
हो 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 चालेल चालेल.
मग टाकून देताय? हां,
ते तू टाकू शकते ना, मला कसं
हां, हे बघा कसं बोलतात. कॉम्बिनेशन तिन्ही वेगळे आहेत ना, आणि तिन्ही खूप सुंदर दिसायला लागलेत.
हो.
हे तुम्ही बॅक कॅमेऱ्याने पाहिल्यानंतर हा पर्पल आहे आणि कॉटन सिल्क मिक्स आहे, ग्रीन बॉर्डर आहे, ह्याच्यावरती जी आहे जिजामाताची बॉर्डर आहे तशा पॅटर्नमध्ये, आणि ह्याला घेर फुल आहे, हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे आहे, ह्याला बेल्ट आहे.
आणि आमच्या त्या भाडेकरूच्या तिथे एक दोन अडीच वर्षाची मुलगी आहे, तिला शिवून दे ना एक कपडे.
हे हे असं वशिला लावतात आणि त्याचे पैसे तर देणार नाहीत. हां हां, गिफ्ट द्यायचं आहे.
अरे त्या मुलीला गिफ्ट द्यायचं आपल्याला.
मला कधी बोलले नाहीत तुम्ही देऊ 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 देऊ. आम्ही गिफ्टमध्ये हेच देतो, हे सरांना पण माहिती आहे. गिफ्टमध्ये मी हेच देते सगळ्यांना, सगळ्यांना आवर्जून आवडतात. हे बघा किती सुंदर दिसायला लागले.
ती ती गावाकडनं आणल्यावर काय काय देते ना ती.
ठीक आहे ठीक आहे, शिवून देते. किती वर्षाची ती?
अडीच.
आपण हा येणार नाही, हे दोन वर्षाचे माप आहेत.
पण ती तब्येतीने
हे दुसऱ्यांची ऑर्डर. तब्येत मग थांब, तिचं माप घेते मग शिवते.
चांगली आहे ती तब्येत.
हे बघा असे बोलायला लागले. आणि हा फ्रॉक मला सगळेच आवडतात, पण तुम्हाला कुठले आवडतात? सर असं खोटं कधीच बोलणार नाहीत, पण त्यांना ते छान दिसतंय. आणि ह्याचं तुम्ही हे बघा, हे फिनिशिंग बघा जरा, बघा इथून असं हे जे चुना आहे ते एकसारखे दिसतात का नाही? बायको कामाची आहे की नाही?
हा,
आणि ह्याला बॉर्डर जी आहे ती वेगळी आहे. तिन्ही पॅ कामाचे म्हणून ठेवले.
कामाची आहे म्हणून तर ठेवून घेतलं.
तिन्हीचे बॉर्डर मी वेगवेगळे वापरल्यात, कारण एकासाठीच हे ड्रेस शिवलेले होते. जिला मी तुम्हाला बोलले माझे मामाची मुलीची आणि नात आहे तिच्यासाठी, आणि तेच पॅटर्न सेम केले, म्हणजे बॉर्डर ते सेम नको आहे म्हणून. खूप सुंदर दिसायला लागलेत. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डर करू शकता. कुठलेही पॅटर्न तुम्हाला अवेलेबल भेटतील. ड्रेसमध्ये, बॉर्डरमध्ये, कलरमध्ये थोडेफार चेंजेस होतील, पण हे माझ्याकडे नेहमी अवेलेबल असतात. असं पाहिल्यावर वाटतं एखादं शॉप टाकावं आणि लुडू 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 छोटे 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 मुली यावं आणि त्यांच्या अंगावरती हे ड्रेसेस, कारण मला हे ड्रेसेस त्यांना घातल्यानंतर पाहायला भेटत नाहीत. फोटो हे बघा ह्यांचा शॉप आहे.
आमचा शॉप आहे की घे. अरे खरंच चालेल ते कपडे.
हां, तिथं काहीच नाही, तिथं चालेल बोलतात. थांबा, हे बघा, हा ब्रँच ब्रँच आधी पहिलं तर ओपन करू दे, मग ब्रँच करू.
ब्रँच ब्रँच
हे बघा असा हा फ्रॉक आहे.
ब्रँच भाडं नाही घेणार.
फिनिशिंग बघा, फिनिशिंग बघा. मी माझं कौतुक करत नाही आहे, पण माझ्या कपड्याला फिनिशिंग आहे ह्याबद्दल मला नो डाऊट असं आहे. तर अशा प्रकारे तिन्हीचे तिन्ही ड्रेस दाखवले, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पॅटर्नचे मी बनवते. तुम्ही नक्की ऑर्डर द्या आणि तुमच्या मुलींसाठी कुठल्याही कार्यक्रमासाठी तुम्ही हे वापरू शकता. देताना गडबड काय होते बऱ्याच जणांना की हे पाहिलं तर छान दिसेल का, ते पाहिलं की छान दिसेल का, ते पाहिलं की छान. आता तुम्ही पाहता तिन्हीचे लुक वेगळे, तिन्हीचा कपडा सेम आहे, बॉर्डर कलर कॉम्बिनेशन वेगळे, सगळे छानच दिसतात. कुठल्याही प्रकारचं असेल तर तुम्ही कुठलीही ऑर्डर देऊ शकता. असंच नाही की हेच द्यायला हवं तेच द्यायला हवं. एक पारंपरिक आपल्याकडे असायला हवा ड्रेस आणि खूप सुंदर दिसतात. मी जेवढ्यांना दिले सगळ्यांचं काय आलं रिप्लाय?
हम्म, मस्त.
हा
सगळ्यांना आवडला.
नाही, सगळ्यांना आवडलं. हे यूट्यूब आहेत नाही त्याच्या आधीपासून तर मला वाटतं मी रणजित ओवीला जास्त दिले, सगळ्यात जास्त मी ओवीला ड्रेसेस शिवले.
हो.
आत्ता नाही आहे काही येणं जाणं जास्त, कारण ती खूप बिझी आहे. पण तिच्यासाठी फ्रॉक, परकर, पोलके खूप खूप शिवलेत. कधीतरी गेल्यानंतर मी तुम्हाला ती सांगेल तुम्हाला कधी तर रंजिता खूप शिवलेत मी तिच्यासाठी. आणि त्यानंतर विशालच्या मुलीसाठी शिवलेत, विशाल जाधव आणि विशाल मोहोळ दोघांच्याही मुलींसाठी हे असे पॅटर्न मी शिवून द्यायचे वाढदिवसाला. पण त्यांना मी खास शिवून द्यायचे, कारण त्यावेळेस ते सरासरी एकाच वयाचे आहेत ना हो सगळ्या.
हम्म.
ध्रुवी आणि काय हो ओवी आणि हिचं काय विशालच्या मुलीचं नाव का हा आरोही, हा एकाच ह्याचे आहेत.
आरोही. आरोही.
त्यांना खूप छान दिसायचे असे खूप ड्रेसेस शिवायचो तेव्हा. त्यावेळेस यूट्यूब नव्हतं, काही नव्हतं, पण त्यावेळेस खूप असं मस्त एक असं एक कुठलाही सण असेल तर नेहमी आम्ही मिळून मिसळून नेहमी साजरे करायचो. आता मी माझ्या कामात बिझी, ती तिच्या कामात बिझी असं झालं. कधी आत्ता भेटणार आहे, मध्ये तिची दोन तीनदा फोन झाल्यानंतर बोलले तुम्ही येतच नाही आहे, मला वेळ मिळत नाही म्हणजे काय झालं, तुम्ही काय येत नाही, म्हणजे नाही तू आल्यानंतर मी येते असं तिला सांगितले. तेव्हा गेल्यानंतर बघू आता ओवीसाठी पण एखादा ड्रेस मला डिझाईन करायचा आहे, आरोहीसाठी पण शिवायचे, ध्रुवीसाठी पण शिवायचे. खूप गॅप पडलाय आता, त्या उंची विंची बघून त्यांच्या मापासारखी शिवते. तर आजचे ड्रेसेस तुम्हाला कसे वाटले, ऑर्डर करायचं असेल तर काय करायचं ते तुम्हाला नक्की माहिती आहे. शॉप जेव्हा ओपन करेन तेव्हा तुम्ही माझ्या शॉपला व्हिजिट करा असं बोलतात सर, पण मी किती वर्षापासून म्हणते मला असं बाहेर भेट नाही, तर घरातूनच एवढं छान चालते, कशाला तुला हवं. तुम्ही हे काय बोलताय तुम्ही, मी विचारल्यावर शॉप टाकते म्हटल्यावर काय असतं तुमचं,
अरे बाबा, घरात नाही करते बस झालं ना, घर कोण सांभाळणार आता?
घरात ना करते.
ठीक आहे, आता छोटी बारावी नंतर गेली ना करेल.
हां, माझी छोटी बारावीनंतर गेल्यानंतर बघू, मग नंतर म्हणायचं तुझं वय झालंय, तू आराम कर, हे असं असतं. पण नाही यार, सपोर्ट आहे, सगळ्या गोष्टी आहेत. खूप दगदग होईल किंवा चालेल की नाही चालेल, तुला जमेल की नाही जमेल, घरातून खूप छान चालतंय तर तू घरातून कर असं त्यांचं म्हणणं आहे. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कदाचित छोटा झाला असेल समजून घ्या, फक्त मी ह्या ड्रेसबद्दल डिटेल माहिती दिली. आता गुढीपाडव्यासाठी तुम्ही ऑर्डर दिलं तरी किती दिवस राहतील माहिती नाही आहे, कारण व्हिडिओ लेट येईल हा, कारण ह्याचा जो मटेरियल आहे तो माझ्याकडे जेव्हा अवेलेबल होईल त्या दिवशी हा व्हिडिओ नक्की मग तुम्ही ऑर्डर देऊ शकता. एक दोन दिवसात सुद्धा आम्ही तुमची ऑर्डर तुमच्या घरपोच देऊ शकतो. चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.